मंडळी, काय झालं की काही दिवसापूर्वी एक ओळखीचा मुलगा मला विचारत होता की मी नोकरी करू का व्यवसाय. पोरगा चांगला ग्रॅज्युएट झाला होता, मार्कही तसे चांगले होते, मात्र आजूबाजूला पाहून तो सुद्धा जरासा गोंधळला होता की नोकरी करू का व्यवसाय. त्यामुळे तो माझ्याकडे आला होता. मी त्याच्याशी जरा मग गप्पा मारल्या आणि पुन्हा विचारलं, बाबा तुलाच काय वाटतं रे? तर तो पुन्हा जरा कन्फ्यूज झाला. त्याचे ते कन्फ्युजन पाहून मला एकच समजलं की ही समस्या एकटी त्याची नाहीये, तर बहुतांश तरुण तरुणींची आजकाल आहे. कारण स्पर्धाच इतकी वाढलेली आहे की आजकाल पोरापोरींना नोकरी की व्यवसायातलं काय करावं समजना. म्हणून आजचा हा व्हिडिओ खास याच विषयावर आम्ही घेऊन आलेलो आहोत की नोकरी की व्यवसाय, नोकरीचे फायदे तोटे काय आणि व्यवसायाचे सुद्धा फायदे तोटे काय, स्टार्टअपकडे तरुण का आत्ता वळतायत, तसेच नोकरी आणि व्यवसायाबद्दलचे जे समज गैरसमज आहेत आणि सध्याच्या घडीला काय करावं, नोकरी की व्यवसाय, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, माहितीपूर्ण आहे, त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, काय की गेल्या काही वर्षात अनेक तरुण तरुणींच्या पुढे एक मोठा प्रश्न आहे, तो म्हणजे व्यवसाय की नोकरी. अहो, एक वेळ कोंबडी आधी की अंडा आधी ह्या प्रश्नावर जरा आजपर्यंत अवघड प्रश्न मानला जायचा, मात्र आता त्याच तोडीचा एक ताकदवान प्रश्न आहे म्हणजे नोकरी का व्यवसाय. तसं पाहिलं तरी याचं उत्तर तसं सोपंच आहे बरं का, पण तेवढा जरा सोडवायला तो क्लिष्ट आहे. कारण आपल्याकडं अनेकदा शिक्षण घेतलं की मुलगा मुलगी हे नोकरीच्या शोधात फिरतात, मग त्या त्या फील्डनुसार त्यांना नोकरी मिळते. पूर्वीचं स्ट्रक्चर असंच होतं की शिक्षण घ्या आणि नोकरी करा. मात्र गेल्या काही वर्षापासून व्यवसायाने सुद्धा खूप गती घेतलेली आहे. कारण यापूर्वी भारतातील काही राज्यातील लोक व्यवसायात जास्त होते, मात्र ही संकल्पनाही आता मोडीत पडत चाललेली आहे. कारण व्यवसायाबद्दलचे जुने स्ट्रक्चर्स, बदलता काळ, त्यातल्या संधी व गरज या सगळ्याची सांगड घालताना व्यवसायाला फार मोठं भांडवल लागत नाही ही कॉन्सेप्ट आता प्रत्यक्षात उतरली आणि आजकाल कोणीही व्यवसायात उतरू लागले. मात्र नोकरी असो की व्यवसाय, या जसे फायदे आहेत तसे तोटे सुद्धा आहेत. आता ते काय आहेत ते आपण पाहूयात आणि सुरू करूयात नोकरीपासून. तर मंडळी, आज ही नोकरी करणाऱ्याचे स्टेटस कमी नाहीये, कारण नोकरीला आज ही सामाजिक प्रतिष्ठा लाभलेली आहे आणि ती सुद्धा कमी नाही झालेली. कुणी ITमध्ये असला किंवा MIDCमध्ये जरी कामाला असला तरी त्याचं एक वेगळं स्टेटस आहे हो. कारण नोकरी हा अनेकांना पर्यायही असतो, तसेच तो शिक्षणाच्या बेसवरही असतो. आता नोकरीत काय होतं, तर नोकरीत तुम्ही टाईम टू टाईम काम करता, तुम्हाला त्याचा ठराविक पगार मिळतो, यातून गरजा पूर्ण केल्या जातात. नोकरीत नफ्या तोट्याची जबाबदारी ही नोकरी करणाऱ्यांची जास्त नसते, तर ती त्या कंपनीची असते. तुमचं काम संपलं, तुम्ही घरी जाता. मंडळी, दरमहा मिळणारी ठराविक रक्कम असेल किंवा नफ्या तोट्यातून लांब राहणं असेल, यामुळे नोकरी हा पर्याय आजही अनेकांना खुणावतो. आता व्यवसायात उतरल्यावर सर्व प्रकारची रिस्क का घ्या हा विचारही नोकरदारांना सतावत असतो. त्यामुळे नोकरदार व्यवसायाचा विचार कमी करतात. असं म्हटलं जातं की नोकरदार जेव्हा विचार असा करतात तेव्हा ते रिस्क घ्यायला अजिबात म्हणजे घाबरत असतात, मात्र त्यांच्यावर असलेल्या जबाबदाऱ्यांमुळे यामुळे ते हा विचार करतात असंही बोललं जातं. नोकरीत आराम असतो, सुट्टी असते, कुटुंबाला तसेच इतर गोष्टींना चांगला वेळ देता येतो. एकाच वेळी पैसे आणि आराम या दोन्ही गोष्टीचा बॅलन्स नोकरीमध्ये असतो. अर्थात याला काही क्षेत्रे अपवाद असतील, म्हणजे जसे की IT sector वगैरे, तरीही बहुतांश नोकरीत या गोष्टींचा बॅलन्स हा असतोच असतो. त्यामुळे नोकरीला अनेक जण हे प्राधान्य देतात. आणि हल्ली खाजगी असो किंवा गव्हर्नमेंट हो, दोन्हीकडच्या नोकऱ्यांचे स्टेटस हे चांगले आहे.
त्यामुळे नोकरी हा भाग अनेकांना आजही खुणावत असतो. त्यात चांगले शिक्षण असेल तर पॅकेजही तुम्हाला चांगलं मिळतं. त्यामुळे अनेक नोकरदार व्यावसायिकालाही ऐकत नाही आहेत आजकाल, असं बोललं जातंय बरं का. नोकरीमुळे तुम्ही जग फिरू शकता, कोणत्याही शहरात देशात तुम्ही नोकरी निमित्ताने हे जाऊ शकता. हाही एक नोकरीचा फायदा आहे. अगदी एकीकडे पोरापोरींचं उरकायचं म्हटलं तरी नोकरी आहे का हे विचारलं जातो, तिथं व्यवसाय आहे का असं आजकाल कमीच विचारलं जातं. त्यामुळे नोकरीची सामाजिक प्रतिष्ठा ही आजही कायम आहे. मंडळी, हे झालं नोकरीच्या फायद्याचं. आता नोकरीचे तोटे काय येतो ते सुद्धा पाहूयात. आता नोकरी करताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ठराविक काम त्याच पद्धतीनं करता आणि ते स्ट्रक्चर कायम असतं आणि यामुळे तुम्हाला नव्या गोष्टी शिकता येत नाहीत. तेच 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 तुम्ही करत राहता. रिस्क फॅक्टर कमी असल्यानं नव्या गोष्टींकडे फार उशिरा तुम्ही वळता आणि जेव्हा तुम्हाला कधी वरची पोस्ट मिळते तेव्हाच तुम्हाला काहीतरी नवीन काम हातात येतं. आराम असल्याने क्रयशक्तीची कमी राहते, नव्या गोष्टी शिकताना अडचण येते. यामुळे नोकरदार व्यक्ती एका साच्यात अडकतो किंवा तो तसंच काम करतो. आणि एकीकडे नोकरीत रिस्क फॅक्टर कमी असताना तुम्हाला त्रास कमी असला तरी दुसरीकडे काही क्षेत्रात मात्र नोकरीच्या ताणामुळे अनेक जण नैराश्यात सुद्धा जात आहेत. आणि आपला IT sector असेल किंवा अजून काही सेक्टर्स, तिथे असे प्रकार वाढत चाललेत. त्यातच AI टेक्नॉलॉजीमुळे नोकरी कपात हा एक मोठा प्रश्न आता समोर आलेला आहे. तिथेही नोकरी कपात आता होत असल्याने अनेक जण नोकरीतून व्यवसायाकडे वळत आहेत किंवा ते वेगवेगळ्या आणखीन ऑप्शन निवडत आहेत. मंडळीवर आपण नोकरीचे हे सगळे फायदे तोटे पाहिले. आता मंडळी आपण हे पहिलं पाहिलं आणि समजलं पाहिजे की व्यवसायात यायचं म्हटल्यावर कसलाही चुकीचा निर्णय तुम्ही घेऊ नका. कारण व्यवसायात आल्यावर मी नोकरी केली असती तर उद्योगात का पडलो असतो असे विचार करून व्यवसाय चालत नाही. मंडळी, व्यवसायात तुम्हाला ठरवावंच लागतं की तुम्ही व्यवसायच करणार आहात. तुम्ही काही काही करणार असाल तर खात्री असेल आणि येणाऱ्या चांगल्या वाईट अनुभवांना सामोरं जायची जर हिंमत असेल ना तरच बिंदास व्यवसायात उतरा. आता नोकरीपेक्षा व्यवसाय का, तर व्यवसाय हा तुम्हाला स्वातंत्र्य देतो. हे स्वातंत्र्य हे तुमचं असतं, तुमच्या मर्जीत तुम्ही व्यवसाय चालवता, याची किंमत होऊच शकत नाही. ज्यांना नवीन काही करायचं आहे त्यांच्यासाठी व्यवसाय पाहिजे तितकी रिस्क घेण्याची मुभा मिळते. नियोजन तसेच ताकद तुम्ही इथे वापरू शकता आणि ज्याचा फायदा हा तुम्हाला व्यवसायातच होतो आणि तुम्हालाही होतो. मंडळी, नोकरी ही अधिकारात येत असली तरी व्यवसायात तुम्ही तुम्हाला तुमचा अधिकार हे तुमचे तुम्हाला द्यायचे असतात. शारीरिक व बौद्धिक क्षमतेचा इथे तुम्हाला पूर्ण वापर करता येतो. व्यवसाय म्हटलं की तुम्ही जगाशी अपडेट राहता, नवनव्या गोष्टी तुम्हाला समजतात, तुमची अर्थकारणात समज वाढते, व्यवहार समजतो, धाडस वाढतं, आपल्या ताकदीचा अंदाज येतो आणि आलेल्या व असलेल्या ज्ञानातून तुम्ही पुढे जात राहता. आता व्यवसाय मग तो कोणताही असो, हल्ली असंही फार भांडवल लागत नाही, कारण कितीतरी लोक ज्यांना व्यवसायाचा गंधही नाही ते फक्त धाडस या एका गोष्टीवर यात उतरतात आणि काहीही व्यवसाय ते चालू करतात. त्यामुळे स्पर्धेचा कसलाही विचार न करता धाडसाने काम करत राहणे हेच व्यवसायाचं गणित असतं. आणि त्यात व्यवसायाचं स्ट्रक्चर इतकं बदललंय की पूर्वी मोठे मोठे काचेचे शोरूम किंवा जास्त रक्कम देऊन व्यवसाय उभारणं हेच पहिलं असायचं. आता काही हजारात तुम्ही सुरुवात करू शकता. यामुळे पुरुषांसह मुली व महिलाही यात यायला लागलेल्या आहेत. म्हणून व्यवसायातील मक्तेदारी प्रकार हा मोडीत निघालाय. त्या शिक्षणाची आट अनेक व्यावसायिकांना आता लागू होत नाही, जी पूर्वी नव्हती. त्यात विविध सोर्सेस तयार झालेले आहेत. यासाठी व्यवसायाचे नॉलेज कमी असलं तरी धाडसाच्या फक्त बेसवर अनेक जण आता वेगवेगळ्या व्यवसायात येत आहेत.
त्यामुळे नोकरीपेक्षा व्यवसाय बरा असे अनेक जण बोलतात. त्यात ताजा पैसा असल्याने तोही भाग आलाच. मंडळी, मात्र हे सगळं जरी असलं तरी व्यवसायाचे काही तोटेही असे आहेत ज्यामुळे अनेक जण त्यात येत नाहीत. आता व्यवसाय क्षेत्रात यायला धजावत नाही येते, कारण स्पर्धा. आज तुम्ही तुमचं दुकान किंवा काही चालू केलं तरी आधीच तिथं कोण ना कोण तशाच व्यवसायाचं असलं तर नुकसान हे दोघांचं होऊ शकतं. यातच तुमचं वैयक्तिक काही शॉप असेल आणि दुसऱ्या कुणाचं कुणी तसंच चालू केलं नंतर तर ती स्पर्धा परत तयार होते. आता यामुळे तुम्हाला एक वेगळंच टेन्शन राहतं. तसेच राजकारण असेल किंवा अजून अशा काही गोष्टी ज्यामुळे तुमचं नुकसानही होऊ शकतं. त्यात रोज कस्टमर एकसारखंच येईल याची गॅरंटी कमी असते. यामुळे महिन्याकाठी नोकरदारासारखी एकसारखी रक्कम तुम्हाला मिळेल असं व्यवसायात होतच नाही. त्यात स्लॅक सीझन असला की तुम्हाला तुमचे खर्च कमी करावे लागतात आणि हेच नोकरीत होत नाही. तिथे तुम्ही काही झालं तरी निवांत राहता. व्यवसायात रिस्क घेणं ही मोठी गोष्ट असली तरी मोठी रिस्क ही व्यवसाय वाढवण्यात असते. पूर्वी 2-4 दुकानं एकसारखी असली तरी चालायची, आता तसं नाहीये. यानं केलंय म्हणून तसंच आपण करायचं की त्याची कॉपी पुन्हा दुसरं कोणतरी करतं आणि या सगळ्यात व्यवसायावर होणारा परिणाम हा होत असतो. अगदी मंडळी, म्हणजे आर्थिक नियोजन गडबडू शकतं. त्यातच तुमचा व्यवसाय कोणता याची माहिती व नव्या अपडेट्स तसेच काळानुसार नाही चाललात तर त्यामुळे होणार नुकसान हे व्यवसायात जास्त होतं. त्यामुळे व्यवसायात अनेक लोक उतरायला विचार करतात. यातच नवा व्यवसाय सेट व्हायला सुद्धा वेळ जातो आणि मोक्याची जागा असेल तर भाडं जास्त असेल तर ते कसं भरू वगैरे वगैरे हा विचार जर तुम्ही केला व्यवसायात तर ह्यांना काही चालणार नाही. म्हणून एकीकडे व्यवसाय तुम्हाला स्वातंत्र्य देत असला तरी त्यात असलेली स्पर्धा, राजकारण, रोज तेवढंच कस्टमर होईल याची शाश्वती कमी असणं किंवा नसणं किंवा अपडेटेड न राहणं यासारख्या गोष्टींमुळे तुम्ही व्यवसायात मागे पडू शकता. जे नोकरीत ठराविक रक्कम मिळते तसं इथं होत नाही. अगदी तुमची बौद्धिक ताकद जरी कमी पडली तरी व्यवसायात तुम्हाला मागे सरावं लागतं. नवं तंत्रज्ञान सुद्धा आत्मसात नाही केलं तरी त्याचाही तोटा होतो आणि यासाठी अभ्यास व्यवसायाला फार गरजेचा असतो. मंडळी, या साऱ्यातनं एकच लक्षात येतं की नोकरी असो वा व्यवसाय या दोन्हीत अनेक बाबींचा फरक जरी असला ना तरी कठोर परिश्रम हे दोन्हीकडे गरजेचे आहेत आणि त्याशिवाय काही साध्य होत नाहीये. नोकरी एका बाजूने सोपी वाटली, रिस्क फॅक्टर कमी असला तरी तेही कामच आहे हो. आपल्याकडं नोकरीची आणि व्यवसायाची चेष्टा केली जाते. यात न पडता या दोन्हीचं महत्त्व आपल्या जागी योग्य आहे. मात्र नोकरीत तुम्ही रिलॅक्स राहू शकता तर व्यवसायात टेन्शन, स्पर्धा तसेच इतर बाबतीतून पुढे जात तुम्ही चांगला आर्थिक फायदाही कमवू शकता हो. अहो, धाडस दोन्हीकडे लागतं. नोकरी ही कमी दर्जाची नाही आणि व्यवसाय सुद्धा. मात्र अभ्यास हा दोन्हीकडे करावा लागतो, तयारी दोन्हीकडे करावी लागते. यामुळे नोकरी की व्यवसाय याकडे पाहताना तुम्हाला वरील गोष्टींवर लक्ष द्यावं लागेल. मंडळी, तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून आम्हाला जरूर सांगा. तसेच विशेष भारीला अशाच विषयांसाठी फॉलो करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.